नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या मोटिवेशनल चॅनलवर. आज आपण एका ऐतिहासिक आणि प्रेरणादायी व्यक्तीची ओळख करणार आहोत. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या शासनाने न्याय, समृद्धी आणि सुसंगती यामुळे त्यांचे नाव इतिहासात सुवर्णाक्षरात कोरले गेले आहे. त्यांच्या राजकीय शहाणपण, सामाजिक विचारसरणी आणि शिक्षणाची गोडी यामुळे त्यांनी आपल्या काळातील आदर्श राज्यकर्ते म्हणून रूप घेतलेले आहे. आजच्या व्हिडिओत आपण त्यांच्या न्यायपूर्ण राज्यव्यवस्थेची सखोल माहिती पाहणार आहोत, जी आपल्या समाजाच्या चांगल्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. चला तर मग अहिल्याबाई होळकर यांचे महान कार्य आणि त्यांच्या राज्यशाहीच्या अनमोल तत्वांची गाथा ऐकण्यासाठी तयार व्हा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर 31 मे 1725 ते 13 ऑगस्ट 1795, राज्य कालावधीत इसवी सन 1767 ते इसवी सन 1795 ह्या भारतातील माळव्याच्या तत्त्वज्ञानी महाराणी म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी नर्मदा तीरी इंदूरच्या दक्षिणेस असलेल्या महेश्वर या ठिकाणी आपली राजधानी हलविली. मल्हाररावांनी त्यांना प्रशासकीय व सैन्याच्या कामात पारंगत केलेले होते. त्या आधाराने अहिल्याबाईंनी इसवी सन 1766 ते इसवी सन 1795 म्हणजे त्यांच्या मृत्यूपर्यंत माळव्यावर राज्य केले होते. होळकर यांचा जन्म 31 मे इसवी सन 1725 रोजी महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी मल्हारपेठ खेड्यात झाला. त्यांचे वडील माणकोजी शिंदे हे त्या गावचे पाटील होते. स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नसतानाही त्यांच्या वडिलांनी त्यांना लिहिण्या वाचण्यास शिकवले होते. मल्हारराव होळकर पुण्यात जाताना चौंडीस थांबले होते. आख्यायिकेनुसार 8 वर्षाच्या अहिल्यादेवींना मल्हाररावांनी एका देवळात बघितले. मुलगी आवडल्यामुळे त्यांनी तिला स्वतःचा मुलगा खंडेराव यांची वधू म्हणून आणले. मल्हारराव होळकरांच्या त्या सून होत्या. अहिल्यादेवींचे पती खंडेराव होळकर हे इसवी सन 1754 मध्ये कुम्हेरच्या लढाईत धारातीर्थी पडले. त्यांच्या मृत्यूनंतर सासरे मल्हाररावांनी अहिल्याबाईंना सती जाऊ दिले नाही. 12 वर्षानंतर मल्हारराव होळकर हे सुद्धा मृत्यू पावले. त्यानंतर अहिल्याबाई धनगर साम्राज्याच्या माळवा प्रांताचा कारभार बघू लागल्या. त्या लढाईत अहिल्यादेवी स्वतः सैन्याचे नेतृत्व करीत असत. पुढे त्यांनी तुकोजीराव होळकर यांची सेनापती म्हणून नेमणूक केली. इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी अहिल्यादेवी होळकर यांना भारताच्या Catherine the Great, Elizabeth, Margaret असे म्हटलेले आहे. थोडक्यात अहिल्याबाई यांची तुलना रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ तसेच डेन्मार्कची राणी मार्गारेट यांच्याशी एकत्रित केली आहे. त्याने म्हटले आहे की त्यावेळेस जगातील सर्वात महान स्त्रियांचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव सर्वप्रथम लिहिले जाईल. अहिल्याबाई होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी भारतभरात अनेक हिंदू मंदिरे व नदीघाट बांधले. एवढंच नाही तर त्यांनी लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरण आखलं. प्रसिद्ध हिंदू मंदिरांचा त्यांनी जीर्णोद्धार केला.
महेश्वर व इंदूर या गावात त्यांना त्यांनी सुंदर बनवलं. त्या अनेक देवळांच्या आश्रयदात्या होत्या. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्री धर्मशाळांचे बांधकाम केले. त्यात द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक व परळी वैद्यनाथ यांचा प्रामुख्याने समावेश आहे. वेरावळ येथील सोमनाथचे गजनीच्या महम्मदाने उद्ध्वस्त केले. देऊळ बघून अहिल्यादेवींनी शेजारीच एक शंकराचे एक देऊळ बांधले. सोमनाथला जाणारे लोक त्या देवळालाही भेट देतात. अहिल्याबाईंना प्रजेस लोक कल्याणकारी असे काम करण्याची आवड होती. शासक म्हणून त्या कशा होत्या? इसवी सन 1765 मध्ये सत्तेसाठी झालेल्या एका लढाईदरम्यान लिहिलेल्या एका पत्रानुसार मल्हाररावांचा अहिल्याबाईंच्या कर्तृत्वावर किती विश्वास होता हे दिसून येते. चंबळ पार करून ग्वाल्हेर येथे जावा, तेथे तुम्हाला 4-5 दिवस मुक्काम करू शकता. तुम्ही मोठे सैन्य ठेवू शकता व त्यांचे शस्त्रासाठी योग्य तजवीज करा. कूच करताना मार्गावर तुम्ही सुरक्षेसाठी चौक्या लावा. पूर्वीच शासक म्हणून तरबेज झाल्यामुळे मल्हारराव व मुलाच्या मृत्यूनंतर अहिल्यादेवींनी स्वतःलाच राज्यकारभार पाहू देण्याची अनुज्ञा द्यावी अशी पेशव्यांना विनंती केली. त्यांनी शासन करण्यास माळव्यात अनेकांचा विरोध होता, पण होळकरांचे सैन्य अहिल्याबाईंच्या नेतृत्वाखाली काम करण्यास उत्सुक होते. अहिल्यादेवी सैनिकी कवायतीत हत्तींच्या हौद्याच्या कोपऱ्यात 4 धनुष्य आणि बाणांचे भाते ठेवत असत असे म्हणतात. पेशव्यांनी परवानगी दिल्यावर ज्या माणसाने तिला विरोध केला होता त्यास चौकटीत ठेवून तुकोजीराव होळकर, मल्हाररावांचा दत्तक पुत्र, या सैन्याचा मुख्य करून अहिल्यादेवी होळकरांनी पूर्ण दिमाखात माळव्यास प्रयाण केले. अहिल्यादेवींनी पडदा प्रथा कधीच पाळली नाही. त्या रोज जनतेच्या दरबार भरवत आणि लोकांची गाऱ्हाणी ऐकण्यास नेहमीच उपलब्ध असत. जरी राज्याची राजधानी ही नर्मदा तीरावर असलेल्या महेश्वर येथे होती, तरीही इंदूर या खेड्याचा विकास करून त्याचे सुंदर मोठ्या शहरात रूपांतर करणे हे अहिल्यादेवींनी केलेले फार मोठे काम होते. त्यांनी माळव्यात रस्ते व किल्ले बांधले, अनेक उत्सव भरवले. हिंदू मंदिरांमध्ये कायमस्वरूपी पूजा सुरू राहावी म्हणून अनेक दाने दिली. माळव्याबाहेरही त्यांनी मंदिरे, घाट, विहिरी, तलाव व धर्मशाळा बांधल्या. भारतीय संस्कृती कोशात अहिल्यादेवी होळकरांनी केलेल्या बांधकामाची यादी दिलेली आहे. काशी, गया, सोमनाथ, अयोध्या, मथुरा, हरिद्वार, काशी, अवंती, द्वारका, बद्रिकेदार, रामेश्वर व जगन्नाथपुरी इत्यादी. अहिल्यादेवी सावकार, व्यापारी, शेतकरी इत्यादी आर्थिकदृष्ट्या सुदृढ झालेले बघून त्यांना आनंद होत असे, परंतु त्यांनी त्यांच्यावर आपला अधिकार असल्याचे कधीच जाणवू दिले नाही. त्यांनी सर्व राज्यकारभार हा सुखी व धनाढ्य लोकांकडून नियमांतर्गत मिळालेल्या धनापासूनच चालविला होता असे दिसून येते. अहिल्यादेवींनी जनतेच्या रयतेच्या काळजीपोटी अनेक गोष्टी केल्या. त्यांनी अनेक विधवांना पतीची मिळकत त्यांच्या पाशीच ठेवण्यात मदत केली. अहिल्यादेवींच्या राज्यात कोणीही विधवा मुलाला दत्तक घेऊ शकत असे. एकदा त्यांच्या एका मंत्र्याने लाच घेतल्याशिवाय दत्तक घेण्याच्या मंजुरीस नकार दिला होता. तेव्हा अहिल्यादेवींनी दत्तक विधानाचा कार्यक्रम स्वतः प्रायोजित करून रीतसर कपडे व दागिन्याचा आहेर दिला. अहिल्यादेवी होळकरांच्या स्मृतीस अभिवादन म्हणून सन 1996मध्ये इंदुरातील नागरिकांनी त्यांच्या नावाने एक पुरस्कार सुरू केला. तो दरवर्षी जनसेवेचे विशेष काम करणाऱ्यास दिला जातो. भारताच्या पंतप्रधानांनी पहिल्या वर्षी तो पुरस्कार नानाजी देशमुखांना दिला होता. अहिल्याबाई होळकर यांच्या स्मरणार्थ इंदूर येथे विश्वविद्यालयास त्यांचे नाव दिलेले आहे. तसेच त्यांचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ हे एक विद्यापीठ सोलापूरला आहे. भिल्ल व गोंड या राज्याच्या सीमेवर असलेल्या जातींमधील वाद अहिल्यादेवी सोडवू शकल्या नाहीत. तरीही त्यांनी त्या लोकांना पहाडातील निरुपयोगी जमिनी दिल्या आणि त्यांना त्या क्षेत्रातून जाणाऱ्या सामानावर थोडा कर घेण्याचा अधिकार दिला. यासाठी रायगड सुभ्यावरून नवापूर या ठिकाणी ठिगळे भिल्ल सरदार यांना नेमले. त्यामुळे भिल्ल जमाती होळकरांच्या सैन्यात आले व त्यांनी सुरतेवर वचक बसवला. याही बाबतीत आंग्ल लेखक माल्कम यांच्यानुसार अहिल्यादेवींनी त्यांच्या सवयींवर लक्ष ठेवले. महेश्वर येथील अहिल्यादेवींची राजधानी ही जणू काव्य, संगीत, कला व उद्योग यांची संस्था झाली होती. महाराष्ट्रातील प्रसिद्ध मराठी कवी मोरोपंत व शाहीर अनंत फंती यांना व संस्कृत विद्वान हुलाशीराम यांना अहिल्याबाईंनी आश्रय दिला. कारागिरांना, मूर्तिकारांना व कलाकारांना त्यांच्या राजधानीत सन्मान व वेतन मिळत असे. त्यांनी महेश्वर शहरात एक कपड्यांची गिरणी पण सुरू केली. 19व्या व 20व्या शतकातील भारतीय, इंग्रजी व अमेरिकन इतिहासकार हे मान्य करतात की अहिल्यादेवी होळकरांस माळवा व महाराष्ट्रात त्या काळी व आताही संतांचा सन्मान दिला जातो. इतिहासाच्या कोणाही अभ्यासकास हे मत खोडून काढल्याजोगे आजवर काहीही सापडलेले नाही. राजकारणातील बारकावे व तत्व, व्यावहारिक नीती, नियम व सूत्रे, आपल्या देशाची राजकीय, सामाजिक, भौगोलिक स्थिती, रणांगणावरील आखाडे व अडचणी आणि बारकावे समजून घेतले. मल्हारराव यांच्या गैरहजेरीत सर्व कारभार करण्यात त्या पारंगत झाल्या. ज्या काळी दळणवळणाची साधने फारच कमी होती किंवा म्हटले तर नव्हती अशी परिस्थिती होती, अशा खडतर काळात त्यांनी भारतातील तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी व राज्यात मंदिरे, धर्मशाळा, तलाव, विहिरी, पाणपोई, घाट अशी अनेक समाज उपयोगी कामे केली. आज ही वास्तुशिल्पे व त्यांनी उभारलेली स्थापत्यकला मातोश्रीच्या भव्य कार्याची साक्ष देत उभी आहेत. वास्तुशिल्प व बांधकाम केल्यामुळे कारागिरांची कला जोपासून संस्कृतीचा वारसा तर जपलाच, पण त्याचबरोबर गोरगरीब जनतेच्या हाताला काम मिळवून दिले. त्यांच्या कामगिरीचा हा दुहेरी बाणा निश्चितच अभिमानास्पद आहे. सैन्य तुकडी कशा प्रकारची होती? ज्याप्रमाणे अहिल्यादेवी लोककल्याण आणि समाज सुधारणा करीत असत, त्याचप्रमाणे लोकांमध्ये समानता, अनन्याय काम करीत. अहिल्यादेवींनी आपल्या सैन्यामध्ये पुरुषांना संधी देता त्याचप्रमाणे महिलांनाही संधी मिळत आणि म्हणूनच अहिल्यादेवींनी सैन्यामध्ये महिलांची ही एक मोठी तुकडी खास सामावून घेतली आणि म्हणूनच अहिल्यादेवींना समान न्याय करणाऱ्या न्यायदेवता म्हणून अहिल्यादेवींना ओळखलं जातं. शेती व शेतकऱ्यांची उद्धाराची कार्य त्यांनी सुद्धा केली. शेतकरी सुखी तर जग सुखी या संकल्पनेतून शेतकऱ्यांच्या जाचक करातून त्यांना मुक्त केले. अनेक ठिकाणी तलाव व विहिरी बांधल्या. शेतकऱ्यांना गोपालनाचे महत्त्व पटवून प्रजेला गायी देऊन मोठ्या प्रमाणात गोपालन घडवून आणले. गुणग्राहकता. मातोश्रींची लोककल्याणाची कीर्ती ख्याती ऐकून अनेक विद्वान लोक त्यांची भेट घेण्यास उत्सुक असत आणि नंतर त्या ठिकाणीच राहत असत. अनेक विद्वानांचे विद्वान शास्त्री, पंडित, व्याकरणकार, कीर्तनकार, ज्योतिषी, पुजारी, वैद्य, हकीम यांनाही त्या मुद्दाम बोलावून घेऊन त्यांना त्या राजाश्रय देत असत. महेश्वर नगरीत वास्तव्य करीत होते. म्हणूनच महेश्वर नगरी त्या काळी संस्कृती, विद्वान व धर्माचे माहेरघर म्हणून नावारूपाला आली होती. ग्रंथसंपदा निर्मिती, छापखाने नसल्याने त्या काळी धर्माचे तत्त्वज्ञान जाणून घेण्याकरता हस्तलिखिते यावरच अवलंबून राहावे लागत होते. हस्तलिखिते लिहिणारे मोठ्या प्रमाणात रकमेची मागणी करत असत. त्याप्रमाणे हिरा व रत्ने पारखणाऱ्या जवाहिऱ्याप्रमाणे त्या विद्येची महत्त्व जाणत असल्याने त्यांच्या मागणीप्रमाणे रक्कम देऊन ग्रंथांची हस्तलिखिते तयार करून विद्वान विद्यार्थ्यांसाठी अनमोल ग्रंथसंपदा निर्माण करून जतन केली. शाळा काढून विद्याप्रसाराचे कामसुद्धा केले. अंधश्रद्धा निवारण. या काळात सती जाण्याची मोठी रूढी व परंपरा होती. सती गेल्याने पुण्य व न गेल्याने पाप असा एक समज समाजात रूढ झाला होता. रामायण आणि महाभारत यामध्ये अनेक युद्ध होऊनही कोणी सती गेल्याचा उल्लेखच नाही असे अनेक दाखले देऊन सती प्रथेला शास्त्राचा आधार नाही हे प्रजेला पटवून दिले. कालांतराने 1829 साली राजाराम मोहनराय यांच्या प्रयत्नामुळे सतीची अनिष्ट चाल कायद्याने बंद करण्यात आली. यावरून अहिल्याबाई होळकर यांच्या दूरदृष्टीची प्रचिती आपणास येते. चोर व दरोडेखोर यांचे मतपरिवर्तन केले. त्या काळी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना व प्रजेची चोर, दरोडेखोर व भिल्ल लुटमार करीत असत. अशा लुटारू लोकांना ठिगळे सरदारांमार्फत सैन्यात सामील करून पाळीव पशु व गायी, म्हशी आणि शेतजमिनी दिल्या व त्यांचे मतपरिवर्तन केले व ते लोक शेती करू लागले. त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्नच मिटला. भिल्ल लोकांना भिलकवाडी कर घेण्याची परवानगी दिली. एवढे करूनही प्रजेला त्रस्त करणाऱ्या या लोकांना त्यांनी तोफेच्या तोंडी देऊन एक प्रकारचा दरारा निर्माण केला. न्यायप्रिय अहिल्याबाई होळकर यांच्या न्यायप्रीतीची ख्याती सर्वदूर पसरली होती. सर्वांना समान न्याय हा त्यांचा बाणा होता. त्यांच्या संस्थांचा सुभेदार तुकोजी होळकर यांच्या मुलाने प्रजेला त्रास दिला म्हणून त्याला तुरुंगात डांबले. तर अहिल्यादेवीच्या सर्वांना समान न्याय या विचाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा प्रभावित होते. शोकात्म अखेर मृत्यू. महेश्वर येथे संस्कृत पाठशाळा सुरू केली. अन्नछत्री घातली. अनेक ठिकाणी मंदिरे बांधली. गुजरात येथील सोरटी सोमनाथाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. असे पुण्यसंचयाचे काम अहिल्यादेवी करीत होत्या. अशातच त्यांचा नातू 13व्या वर्षीच मरण पावला. काही दिवसातच जावई लढाईत कामी आला आणि मुलगीही सती गेली. आयुष्यभर कोसळलेल्या संकटांनी त्यांचा अंत पाहिला होता. त्यांची प्रकृती बिघडत गेली आणि अखेर 13 ऑगस्ट 1795 रोजी त्यांनी शांतपणे मृत्यूला जवळ केले. अहिल्यादेवी यांच्याबद्दलची तज्ज्ञांची काय मते होती? अहिल्यादेवी एक अतिशय योग्य शासक व संघटक होत्या. मध्य भारताच्या इंदूरमधील त्यांचा राज्यकाळ सुमारे 30 वर्षे चालला. हा एक स्वप्नवत काळ होता. या काळात कायद्याचे राज्य होते आणि त्यामुळे या काळात जनतेची भरभराट झाली. अहिल्यादेवी होळकरांना जीवनकालात तर सन्मान मिळालाच, पण मृत्यूनंतर लोकांनी त्यांना संताचा दर्जा दिला. ज्याप्रमाणे शिवाजी महाराज हे जसे पुरुषांमधले उत्तम राजे होते, तसेच अहिल्यादेवी ह्या स्त्रियांमधील उत्तम राज्यकर्ती होत्या. त्यांच्या चांगल्या बुद्धीचे, चांगुलपणाचे व गुणांचे उदाहरण देता येऊ शकते अशी अहिल्यादेवी एक एक महान अशी स्त्री होती. आपल्या असामान्य कर्तृत्वाने अहिल्यादेवींनी रयतेचे मन जिंकले. नाना फडणवीसांसकट अनेक उच्च धुरीण आणि माळव्यातील लोकांनुसार ती एक दिव्य अवतार होती. ती आजतागायतची सर्वात शुद्ध व उदाहरण देण्याजोगी शासक होती. अलीकडच्या काळातील चरित्रकार अहिल्यादेवींना तत्वज्ञानी राणी असे संबोधतात. यांचा संदर्भ बहुतेक तत्वज्ञानी राजा भोज याच्याशी असावा. अहिल्यादेवी होळकर ह्या एक खरोखरीच विस्तृत राजकीय दृश्यपटलाच्या एक सूक्ष्म अवलोकनकर्त्या होत्या. सन 1772 मध्ये पेशव्यांनी लिहिलेल्या एका पत्रात त्यांनी ब्रिटिशांसोबत हातमिळवणी करण्याबाबत एक ताकीद दिली होती. त्यांना कवटाळणे हे अस्वलास कवटाळण्यासारखे जोगे असल्याची त्याची नोंद आहे. वाघासारखे इतर प्राणी ही शक्ती वा युक्तीने मारले जाऊ शकतात, परंतु अस्वल मारणे हे फारच कठीण असते. सरळ त्याच्या चेहऱ्यावर वार केल्यासच ते मरते. एकदा त्याच्या मजबूत पकडीत सापडल्यानंतर ते त्याच्या शिकारीस गुदगुल्या करून ठार मारते. असाच इंग्रजांचा मार्ग आहे हे बघता त्यांच्यावर मात करणे कठीण आहे. या इंदूरमधील शासकांनी त्यांच्या अखत्यारीत असलेल्या सर्वात चांगले काम करण्यास प्रोत्साहन दिले. व्यापाऱ्यांनी चांगल्या कपड्यांचे उत्पादन केले, व्यापार वाढला. शेतकरी हे शांततेत व दबावरहित होते. कोणतेही प्रकरण राणीच्या निदर्शनास आले की ते कडकपणे हाताळले जाई. अहिल्यादेवींना आपल्या प्रजेचा उत्कर्ष आवडत असे. तसेच ती प्रजा राजा हिसकावून घेतली म्हणून आपली संपत्ती उघड करण्यास घाबरत नाही हे बघणे आवडत असे. दूर दूरपर्यंत रस्त्याच्या कडेला दाट छायादार वृक्ष लावण्यात आले होते. विहिरी केल्या होत्या. पथिकांसाठी विश्रांतीगृहे, गरीब, घर नसलेले व अनाथ या सर्वांना त्यांच्या जरुरीनुसार सर्व मिळत होते. बहुत काळापासून भिल्ल लोक पहाडापासून सामानाची ने आण करत असताना लुटमार करत असत. अहिल्याबाईंनी भिल्ल लोकांना त्यापासून मुक्ती मिळवून दिली व प्रामाणिकपणे शेती करण्याची संधीसुद्धा त्यांना देऊ केली. सर्व समाजाला अहिल्यादेवी आवडत असत आणि तो त्यांच्या उदंड आयुष्याची प्रार्थना करी. त्यांच्या कन्येने तिचा पती यशवंतराव फानसे यांच्या मृत्यूनंतर सती जाणे हे अहिल्यादेवींच्या आयुष्यातले शेवटचे सर्वात मोठे दुःख होते. वयाच्या 70व्या वर्षी अहिल्यादेवी होळकरांची प्राणज्योत मावळली. भारत स्वतंत्र झाल्यावरही पुढील अनेक वर्षे शेजारील भोपाल, जबलपूर किंवा ग्वाल्हेर या शहरांपेक्षा इंदूर सर्व बाबतीत प्रगतिशील राहिले. त्यांच्या मागे अहिल्यादेवींची दूरदृष्टी होती. त्यांना तदनंतर कोणते सन्मान देण्यात आलेले होते? अहिल्यादेवींच्या सन्मानाप्रित्यर्थ व स्मृतिप्रित्यर्थ भारत सरकारने 25 ऑगस्ट 1996 रोजी एक टपाल तिकीट जाहीर केले. या अशा शासनकर्तीस मानवंदना म्हणून इंदोरच्या विमानतळाचे नाव देवी अहिल्याबाई विमानतळ असे ठेवण्यात आले आहे आणि इंदूर विद्यापीठास देवी अहिल्या विश्वविद्यालय असे नाव देण्यात आलेले आहे. महाराष्ट्रातील सोलापूर विद्यापीठाचे नवीन नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ असे ठेवण्यात आलेले आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या स्मरणार्थ 13 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र सरकारने अहमदनगरचे नामांतर अहिल्यानगर असे केलेले आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनाची आणि शासनाची ओळख म्हणजे केवळ इतिहासाचा एक भाग नाही, तर आपल्याला आजही प्रेरणा देणारा एक अमूल्य ठेवा आहे. त्यांच्या न्यायपूर्ण आणि समर्पित राज्यकारभारातून आपण शिकू शकतो की नेतृत्व हे केवळ सत्तेचा उपयोग नाही, तर ते समाजाच्या कल्याणासाठी आणि न्यायासाठी असले पाहिजे. आजच्या काळातही अहिल्याबाईंचे विचार आणि तत्त्वज्ञान आपल्याला एक आदर्श वाट दाखवते. त्यांच्या कार्याचे स्मरण करून आपण त्यांच्याकडून शिकून समाजासाठी काहीतरी चांगले करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.